Hi friend, good morning. तर तुम्हाला पहिल्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे पहिला श्रावणी सोमवार आणि सर्वांनाच उपास असेल आणि मला पण उपास आहे. तर मी आता करत आहे शिवलिंगाची पूजा. तर इथे मी भस्म वगैरे लावलं आहे. इथे एक शमीपत्र वाहिलेलं आहे आणि हे आहे अपराजिताचं फूल. तर मी मंदिरात पण गेली होती आणि घरची पण पूजा करत आहे. तर आता चढवत आहे मी बेलपत्र. तर मला 11 बेलपत्र मिळाले होते, म्हणून मी 11 बेलपत्र चढवले आहे. तुम्हाला जेवढे मिळाले तेवढे तुम्ही चढवू शकता. आणि अशा प्रकारे करत असते मी दर सोमवारी पूजा. तशी तर मी दर सोमवारला बेलपत्र वाहत असते, कारण की माझ्या घराच्याच जवळ झाड असल्यामुळे. तर तुम्हाला पण पॉसिबल होत असेल तर तुम्ही पण दररोजच बेलपत्र चढवू शकता. आणि आज होती तांदळाची शिवमूठ. तर तांदळाची शिवमूठ वगैरे मी चढवून घेतलेली आहे आणि अशी दिसत आहे माझी पूजा. तर अशा प्रकारे होती आजची पूजा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा अँड बाय बाय.